नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज अतिशय आनंदाचा दिवस यासाठी आहे की एकाच वर्षामध्ये एका व्यक्तीला आपण पुन्हा पुन्हा भेटतोय. निमित्तही तसंच आहे, क्षितिज पटवर्धनला आपण भेटतोय. क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित उत्तर हा चित्रपट, नवाकोरा मराठी चित्रपट 12 डिसेंबरला प्रदर्शित होतोय. त्याबद्दल सर्वप्रथम अभिनंदन तुझं.
Thank you so much, thank you.
आणि मुळात दिग्दर्शक म्हणून चित्रपट जो आहे तो पहिल्यांदा तू दिग्दर्शित करतोयस, तर या माध्यमाबद्दल आणि पहिलाच प्रोजेक्ट हा आईविषयीचा आहे त्याबद्दल.
हो. मला त्याआधी तुला असं विचारायचं, तुला ट्रेलर कसं वाटलं?
मला ट्रेलर खूप आवडला आणि मुख्य म्हणजे कसं आहे की त्यातले जे संवाद आहेत ना, ते संवाद खूप कॅची आहेत. म्हणजे जेन्झीचे संवाद त्या पद्धतीने आहेत, आईचे डायलॉग त्या पद्धतीने आहेत.
हो, करेक्ट, ग्रेट.
ते आवडलं मला.
सो पहिली ही रिएक्शन आम्हाला सगळ्यांना मिळते, त्याचा खूप आनंद होतो.
येस.
आणि कायम आपण कुठलंही काम करताना आईचा आशीर्वाद हा आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग असतो.
हो.
माझ्या आईने आज सकाळी फोन करून मला सांगितलं की खूप छान होईल, काय काळजी करू नकोस वगैरे.
वा.
ती आत्ता पुण्यामध्ये आहे, पण तो जो एक आईचा दृश्य अदृश्य स्वरूपातला आशीर्वाद असतो तो कायम तुमच्याबरोबर असतोच आणि तिला ते सगळं माहीत असतं.
खरंय.
तर मला असं वाटलं की जगातलं सगळ्यात जुनं आणि महत्त्वाचं नातं आपण आईचं मानतो, तर एक कलाकृती आपण ह्याच्याबद्दल नक्की केली पाहिजे.
बरोबर. हो, खरंय.
आणि त्याची सुरुवात आईच्या हातची चव आपल्याला काहीही करून रेप्लिकेट करता येत नाही या मुद्द्याने झाली की सगळं आपण तेच टाकतो, भांडी ती असतात, पण ती चव काही जमत नाही.
बरोबर. खरंय. हो, खरंय.
तर ते आईचं आपल्या आयुष्यातलं स्थान प्रत्येकाच्या जगण्यातलं आणि आईबद्दलची ओढ या दोन्ही मुद्द्यांवरनं हा सिनेमा आकाराला घेतला गेला.
वा. अभिनय बरोबर तू आधी काम केलेलं आहेस, म्हणजे तुझ्या प्रोजेक्टमध्ये तो होता आजीबाईमध्ये, त्यात तो 10 वर्षाचा होता, त्यात तो 21 वर्षांचा आहे.
हो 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 हो
तर अभिनयाबद्दलही सांग आणि रेणुका त्यांची जी निवड केलीस ती कशी काय?
हो. नाही, अभिनयबद्दल सांगायचं तर अतिशय कष्टाळू आणि अतिशय चांगला ॲक्टर आहे. मला असं वाटतं त्याच्यासाठी खूप डिफायनिंग फिल्म आहे ही. Not to brag about it, but त्याच्यासाठी ही खूपच वेगळी फिल्म आहे. त्याचा तो असा कधीच दिसलेला नाही आहे, त्याने असं कामही कधीच केलेलं नाही, because त्याला त्याच्या वयापेक्षा खूप कमी वयाचा रोल आहे हा.
हो.
तो त्याच्या वयापेक्षा 7-8 वर्षांनी कमी रोल आहे. सो त्यांनी खूप अप्रतिम काम केलं आहे. ऋतानी आउटस्टँडिंग काम केलं आहे. मला असं वाटतं ती पॉवर हाऊस परफॉर्मर आहे आणि ती फार वेगवेगळ्या शेड्स स्क्रीनवर आणू शकते.
हो, बरोबर.
आणि रेणुकाताई त्याच्यासोबतच एक अशी व्यक्ती आहे की जी तुम्हाला 2 तास स्क्रीनवर जर ती असेल तर तुमचं दुसरीकडे लक्ष जाऊ शकत नाही.
करेक्ट आहे.
इतका सुंदर आणि प्रसन्न वावर तिचा आहे. पण त्या प्रसन्न वावरासोबतच तिच्यामध्ये एक कणखरपणा, एक संयम आहे, तो या सिनेमात दिसेल. आणि त्यामुळे ह्या तिघांचं या सिनेमात असणं फार महत्त्वाचं होतं. आणि त्याचबरोबरीने माझा जो एक लकी मॅस्कॉट आहे निर्मितीताई, जिच्याशिवाय मी काम करणं आता मला शक्य वाटत नाही आहे, तर तीही या सिनेमात एक अत्यंत खास भूमिकेमध्ये आहे.
<laughs> खरंय. हा, बरोबर. वा.
सो असं एक सगळं जमलं आणि एक अन्मिस नावाचंही पात्र आहे जे तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसलंय.
हो, AIचा वापर केलेला आहे. <laughs>
सो अशी सगळी ती मजा आहे.
आणि मुळात तू जे मगाशी बोललास की AI विरुद्ध AI, तर त्यात आम्हाला उत्सुकता आहे, तर आपण प्रेक्षकांना तू आवाहन करावंस.
AI या. हो हो. नाही, मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की आई सोबत किंवा आईसाठी उत्तर हा सिनेमा नक्की बघा. आणि तुम्हाला जर आठवत असेल तुम्ही आईसोबत कुठला सिनेमा पाहिलाय तर उत्तमच आहे, पण आठवत नसेल तर त्या आठवणीमध्ये सगळ्यात मोलाची भर उत्तर हा सिनेमा नक्की घालेल. कारण आईला आपल्याबद्दल काय वाटत असतं हे ती कधीच सांगत नाही, पण आईला आपल्यासोबत आनंद वाटेल असं काहीतरी आपण नक्की करू शकतो आणि त्याच्यासाठी तुम्ही आईसोबत उत्तरची तिकीटं नक्की काढू शकता.
नक्कीच. आणि या गप्पांची सांगत आहे का फ. मु. शिंद्यांच्या कवितेतल्या त्या दोन ओळी आहेत की आई असते जन्माची शिदोरी, तर खरंय, त्याच वाक्यांनी सांगता करावीशी वाटते.
हो, या सरतही नाही आणि उरतही नाही. या त्याच्यात अजून एक फार सुंदर वाक्य, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं.
हो, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, शाळेत शिकलेलो आहे.
अगदी अगदी अगदी.
<laughs> खरंय. त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आई मुलाच्या नात्यावरचं भाष्य करणारा उत्तर हा चित्रपट नक्की बघा. धन्यवाद.
Thank you, thank you.